हाय, नमस्कार मित्रांनो, मी Ankush Naitam. तर आज आमच्या गडचिरोलीकर वासियांना खूप आनंदाची गोष्ट आहे की रेल्वे आपल्या गडचिरोलीमध्ये आलेली आहे मित्रांनो, आणि रेल्वेचं काम सुरू झालेलं आहे की रेल्वे स्टेशन. तर आपण आज रेल्वे स्टेशनकडे चाललेलो आहोत की जे आपली गडचिरोली मागासवर्गीय आणि नक्षलग्रस्त असे ओळखले जाणाऱ्या गडचिरोलीमध्ये आज रेल्वे आलेली आहे मित्रांनो, आणि रेल्वेचं काम चालू आहे मित्रांनो. तर आपण जाऊया रेल्वे स्टेशनकडे. तर चला, तर आपण चाललेलो आता रेल्वे स्टेशनकडे. कार्मेल शाळेच्या मागवून सध्या जावं लागत आहे आम्हाला. कार्मेल शाळा गडचिरोली. शेवटी आपण पोहोचलेला रेल्वे स्टेशन जिथं बनत आहे त्या ठिकाणी, धानोरा रोड, लांजेडा, गडचिरोली, स्वराज जिमच्या मागे. तर बघा मित्रांनो, काम चालू आहे. आपण तिकडे काही कर्मचारी पण उभे आहेत. रेल्वे स्टेशनचा जो रेल्वेचा रूट बनत आहे त्या कर्मचाऱ्यांसोबत पण आपण आज संवाद साधणार आहोत. आणि खूप गडचिरोली वासियांना खूप आनंदाची गोष्ट आहे. खरंच येत्या काही दिवसात गती येऊन जाईल कामाला. काम तर चालू झालेलंच आहे आणि लवकरात लवकर रेल्वे पण चालू होईल मित्रांनो. तर चला आपण थोडा संवाद साधूया. तर काम चालू असताना रोलरचे एक कर्मचारी आहेत मित्रांनो, तर आपण त्यांना आज भेटणार आहोत. बाकीचे इंजिनियर वगैरे लोक जे येणार आहेत, तो थोडा आम्ही लवकर आल्यामुळे ते लोक यायचे आहेत, तरी आपण रोलरचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासोबत आपण बोलून घेऊ. तर सर, ये रेल्वे का काम चल रहा है सर?
हाँ, रेलवे का ही।
रेलवे का काम चल रहा है ना? कितने देर में कंप्लीट हो जाएगा सर?
ये होते हैं 2-2.5 साल में।
2-2.5 साल में अगर चालू हो जाएगा. अच्छा, ये फिलहाल में ये रेलवे स्टेशन का इधर ही बन रहा है कि आगे भी जाके बनेगा?
हाँ, इधर ही।
इधर ही बन रहा है सर. ये वड़सा से आने वाली ट्रेन यही है ना?
हाँ,
ठीक है ठीक है. तो हमारे वो इंजीनियर सर वगैरह कब आएंगे, उसके साथ भी थोड़ा बात.
अभी आ गए होंगे, साइड में होंगे, आते होंगे।
ओके ओके, चलो भैया, thank you time देने के लिए. तर मी रेल्वे स्टेशनच्या कामाच्या गतीला वेग आलेला आहे आणि ही आपलं रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे आणि जो रेल्वे रूट येत आहे वडसा टू गडचिरोली, तर त्याचं काम चालू आहे. खूप सुंदर अशा पद्धतीनं काम चालू आहे. खरंच येत्या काही दिवसात पूर्ण होईल अशी कंत्राटदाराकडून अपेक्षा आहे की जे काम घेणारे कंत्राटदार आहेत त्यांच्याकडून. बघा मित्रांनो, हा रेल्वे स्टेशनचा आपल्या गडचिरोलीचा काम चालू आहे इकडे.
रेल्वे स्टेशनचा रस्ता वगैरे काय चांगला रस्ता बनवला. तर रेल्वे स्टेशनच्या कामाच्या गतीला सुरुवात झालेली आहे आणि येत्या 2 ते 3 वर्षामध्ये हा रेल्वे स्टेशन पूर्ण होईल. जे रेल्वेचा रूट वडसा ते गडचिरोलीपर्यंत येणार आहे तो पूर्णपणे संपूर्ण बनवण्यात येईल. आणि या ब्लॉगच्या माध्यमातून गडचिरोलीवासियांना एक सांगण्याची गोष्ट म्हणजे खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे की आपल्या काही ना काही प्रयत्नानंतर आपल्या गडचिरोलीमध्ये आज रेल्वे आलेली आहे आणि आपल्या गडचिरोलीला सध्या विकासाला चाल मिळाली आहे. आपला गडचिरोली नक्षलग्रस्त तसंच मागासवर्गीय क्षेत्र असणारा आपला गडचिरोली जिल्हा आज विकासाच्या उंबरठ्यावर येऊन राहिलेला आहे. तर याच पद्धतीनं सर्व गडचिरोलीकर यांची अशीच साथ असू द्या आपल्या गडचिरोलीवर आणि अशाच नवीन नवीन कामाला गती येवो आपल्या गडचिरोलीमध्ये आणि त्याच पद्धतीनं आम्ही तुम्हाला नवीन नवीन लोकेशनवर पण घेऊन जाऊ, घेऊन येत राहतो आम्ही नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये आणि नवीन अपडेट्समध्ये. तोपर्यंत.